हिस्टॉरिकल डॉक्युमेंटमध्ये आम्ही दर्शन घेतलं की आम्ही आदिवासी आहोत. काही जो PSCचा एरिया आहे त्याच्यामध्ये आम्ही येतो ट्रायबलचा प्लॅनमध्ये आणि याच्या 95पर्यंत आम्हाला जातीचे जात प्रमाणपत्र मिळाले आहे. साहेब, तुम्ही आम्हाला जात प्रमाणपत्र द्या, आज तुम्ही अधिकृत करा यांना, प्रांतांना. असं आम्ही बोलल्यानंतर त्यांनी असं उत्तर दिलं की हा माझ्या अधिकार क्षेत्रातला विषय नाही आहे, तो प्रांताचा विषय आहे आणि प्रांत जर करत नसेल तर तुम्ही जात पडताळणीच्या इकडे तुम्ही त्याचा अपील करू शकता, असं त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला उत्तर दिलेलं आहे. हे सर्व राजकीय दबावापोटी इथलचं प्रशासन आपल्याला जात प्रमाणपत्र देत नाही हे सिद्ध होते. मागं रणधीर सावरकर यांनी आपल्या उपोषणास भेट देऊन आपल्याला सांगितलं होतं की एका महिन्याच्या आत मी सर्वांना जात प्रमाणपत्र देईल, पण जात प्रमाणपत्र आपल्याला मिळाले नाही. याला कारण एकच आहे, तिकडच्या अधिकाऱ्यावर खूप दबाव आहे. पण झंका पाटील जर यांची प्रकृती आज दिवसेंदिवस ढासळत आहे, जर त्यांच्या जीवाचं बरं वाईट झाल्यास त्यांनी सर्वस्वी जबाबदार तिथलचे कलेक्टर आणि प्रांत असतील, हे जिल्हाधिकारी कार्यालय असेल आणि प्रांत कार्यालय असेल, हे या ठिकाणी मी तुम्हाला प्रेसच्या माध्यमातून सांगत आहे. यांनी गंभीरतेने या गोष्टीची दखल घ्यावी, अन्यथा झंका पाटलाच्या जीविताचा हानी झाल्यास इथलची शांतता नक्कीच भंग होईल, याच्यात तीळ मात्र शंका नाही. आमच्या समाज बांधवाचा जीव जर या ठिकाणी आरक्षणाच्या लढाईसाठी गेला तर याचे गंभीर परिणाम इथल्या शासनाला भोगावे लागतील. कोळी महासंघ, अखिल भारतीय कोळी समाज संघटनेचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी एवढं या ठिकाणी बोलतो आणि हा मोर्चा आपली सगळेजण
सर्व लोक आमदार खासदार गावात येऊ नका देऊ ना म्हणून इलेक्शन.
मी सर्वांना हात जोडून विनंती करतो.
अनुप धोत्रे.
अनुप धोत्रे आणि रणधीर सावरकर
हे आमच्या गावात येणार नाही.
हे आपल्या
गावात पाय टाकू द्यायचा नाही. विधानसभेच्या इलेक्शन पहिले जर हे प्रश्न आपले सुटले तर त्यांचं स्वागत, नाही तर थिएटर मारायला तयार सारे सारे. पाहू कोणी ते हळवा आपल्याला वाचवायसाठी.
जातीचा प्रश्न निकाली काढत नाही तर गावबंदी करा.
आपल्याला आरक्षण असून मिळत नाही. साहेबांना मी राजपत्र दाखवलं, 28, 29 आणि 30 क्रमांकावर कोळी महादेव, मल्हार कोळी आणि चोपडी कोळी आहे. राजपत्र म्हणजे हा देशाचं पत्र, जे राष्ट्रपतीच्या सहीनं हे प्रमाणित केलेलं असते. राष्ट्रपतीच्या सहीचं प्रमाणित पत्र यांना प्रांतांना मान्य नाही. एवढंच नाही तर त्यांना मी सेन्ससचा रिपोर्ट दाखवले, ते पण त्यांना मान्य नाही. त्यांना 1901चा रिपोर्ट दाखवला की कोळी नोंदी काय आहे, ते पण त्यांना मान्य नाही. त्याच्या मागं राजकीय दबाव आणि तो राजकीय दबाव आणणारे व्यक्ती जे आहेत हे सध्या आपले जनप्रतिनिधी आहेत, रणधीर सावरकर आणि अनुप धोत्रे यांनी जर ठरवलं तर एका दिवशी आपल्याला जात प्रमाणपत्र हा प्रांत देण्यास तयार होईल, पण त्यांची देण्याची मानसिकता नाही. ते जर देत नसतील, निवडणुकीपूर्वी जर त्यांनी आपल्याला जात प्रमाणपत्र वितरित केले नाही तर भाजपाचा झेंडा हा कोळ्याच्या गावात कधीच लागणार नाही आणि भाजपाचा एकही व्यक्ती गावात प्रवेश करू देणार नाही, अशी सर्वांनी या ठिकाणी शपथ घ्या.